नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड इथं दिनांक 20 नोव्हेंबर उमरखेड शहरामध्ये नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा यांच्या गठबंधनानं नगरपरिषद निवडणुकीमध्ये 13 प्रभागांमध्ये 26 उमेदवार जाहीर केले आहेत. तसेच नगराध्यक्षपदासाठी तेजस्विनी संतोष जैन या उभ्या आहेत. राजस्थानी भवन इथं प्रचार सभा आयोजित केली होती. उमरखेड शहरातील महापुरुषाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून हनुमान मंदिर इथं प्रचाराचे नारळ मान्यवरांच्या हस्ते फोडण्यात आले. या प्रचार सभा कार्यक्रमाचे अध्यक्ष तातू देशमुख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साहेबराव कांबळे, ॲडव्होकेट संतोष जैन, ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे, नंदकिशोर अग्रवाल, अजय नरवाडे, गोपाल भाऊ अग्रवाल, तालिबभाई, सतीश नाईक इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी जनशक्ती पॅनल, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
बस निशाणी देण्यामागचं काम असं कारण असं होतं की बस आपण जर का त्या सिम्बॉलचं जे काही आपल्याकडे डम्मी आली होती तर त्यावर ती बस ठळक दिसत होती. दुसरं कारण असं होतं की सन्माननीय कैलासवासी किंवा आपण जे पैगंबरवासी म्हणतो, अमानुल्ला जागीरदार यांचे सुपुत्र सनाउल्ला उर्फ बाबा जागीरदार साहेब यांनी 2000 मध्ये एक निवडणूक अशीच लढवली होती आणि ती बस चिन्हावर लढवली होती आणि ते डायरेक्ट त्या नगराध्यक्ष पदासाठी 11 उमेदवारांसह विजयी झाले होते. ही एक बाब त्यावेळेस विचारात घेऊन आपण ते बस चिन्ह निवडलेलं आहे पहिल्या क्रमांकावर. दुसऱ्या क्रमांकावर आपण ऑटो रिक्षा हे चिन्ह निवडलेलं आहे, ते चिन्ह देखील ठळक आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आपण छत्री हे चिन्ह निवडलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू इच्छितो की नोंदणीकृत अमान्यता प्राप्त पक्ष हा एकमेव पक्ष या निवडणुकीत आज अध्यक्षाचा उमेदवार असलेला पक्ष निवडणूक निर्णय यांच्याकडे, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आहे. आणि सर्वप्रथम अध्यक्षाचा सिम्बॉल निश्चित होतो आणि त्यानंतर 26 लोकांचा सिम्बॉल निश्चित होतो. त्यामुळं निश्चितपणे आपल्याला बस मिळेल यात कुठलाही संदेह राहिलेला नाही. परंतु अधिकृतरित्या आज आपण ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून पत्र मिळाल्याशिवाय जाहीर करू शकत नाही. त्यामुळे ही जी अधिकृत घोषणा होईल ती 26 तारखेलाच होणार आणि त्यानंतर आपलं चिन्हाचं काम चालू होईल. तर परत पुनश्च एकदा विनंती करतो की या निवडणुकीत उभ्या असलेल्या सर्वच उमेदवारांना मी शुभेच्छा देतो आणि एका शब्दात मला एक सांगायचं आहे की आम्ही एक प्रभाग क्रमांक 1 मध्ये एक निवडणूक लढवली होती. मी आणि माझ्यासोबत सुरेश कदम यांच्या पत्नी शिलाताई उभ्या होत्या. शिलाताईंना एक मत कमी पडलं आणि त्यांना त्या निवडणुकीत पराजयाला सामोरं जावं लागलं. तर आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की 4 मतं आहेत तर त्याचे आणले नाही तरी चालतात किंवा मतदान करून घेतलं नाही.